स्वतःला डिजिटल पेशन्स चॅलेंज द्या. म्हणजेच प्रत्येक वेळी नोटिफिकेशन आलं की ताबडतोब बघू नका. 10 मिनिटं थांबा किंवा सुरुवातीला 10 श्वास मोजा आणि मगच फोन हातात घ्या. हा अतिशय लहानसा बदल आणि त्याचा सराव तुमचा पेशन्स आणि सेल्फ कंट्रोल वाढवतो. अजून एक गोष्ट आपल्याला डेली रुटीनमध्ये आणायची आहे, ती म्हणजे स्लो गेम्स खेळणं, जिथे आपल्याला आपलं रॅशनल लॉजिकल माइंड वापरता येतं आणि घाई करून चालत नाही. असे गेम्स आपल्याला पेशन्स आणि सेल्फ कंट्रोल वाढवायला मदत करतात. उदाहरणार्थ चेस, सुडोकू वगैरे. तुम्हाला असे अजून कोणते गेम्स माहिती आहेत? कमेंट करून नक्की सांगा. बऱ्याचदा काय होतं, आपलं मन अस्वस्थ असलं की ती एनर्जी कुठेतरी बाहेर काढावीशी वाटते. मग ती चिडचिड किंवा राग भलत्याच ठिकाणी भलत्याच माणसावर निघू शकतो. म्हणूनच त्या एनर्जीला योग्य ठिकाणी चॅनलाइज करायचं. जसं मग.